सून सासू झाल्या सुना सूनवास आहे, आता सासरवास नाही. आणि ते आपल्यासाठी एवढे कष्ट करत असतात. आणि मग आपण हे का इकडे ओढलो की ह्या कंस मुलांना मारत आहे नाही काय, आणि त्या आईला त्रास होत आहे. आता त्या देवकीला त्रास झाला, आताच्या देवकीला त्रास होत नसन का? नाही होत नाही का आताच्या देवकीला त्रास? आणि आताची तीच देवकी आहे. आई म्हटलं म्हणजे तेव्हाची आई ती आणि आताची आई ती. आणि ते रात्रंदिवस प्रार्थना करत आहे देवाला की देवा माझ्याच नशिबात काय एवढं दुःख आहे, नाही मी काय केलं असं. तिनं सवतीची मुलं मारली होती, भागवतामध्ये ती कथा आली आहे, आपल्याकडे ती वेळ नाही आहे म्हणून आपल्याला ती समोर न्यायची आहे. आणि मग जसे कर्म केले तसे भोगा आले, ते मागच्या जन्मात केले या जन्मात भोगावं लागते आणि या जन्मातलं पुढच्या जन्मात भोगावं लागते. म्हणून भोग इथं संपवावं लागते. देवाला म्हणायला लागते आता केलं ना आताच भोगून घ्या. आपण म्हणतो हा व्यक्ती एवढं सगळं करतो पण का दुःखी आहे, त्याचे कर्म चुकले होते मागच्या जन्मात म्हणून या जन्मात भोगावं लागतो. देवकीचं तसंच झालं होतं, सवतीची मुलं मारली म्हणून हिची मुलं कंसाने मारली. आणि मग ती प्रार्थना करत आहे, पुन्हा ते सातव्यांदा गर्भवती राहिली. आणि मग देवाने योगमायेला विनंती केली का योगमाया तू तो गर्भ काढ आणि रोहिणीच्या पोटामध्ये, ही रोहिणी कुठे राहत होती, नंद बाबाकडे वृंदा गोकुळामध्ये राहायची, आणि तिच्या गर्भामध्ये तो नेऊन ठेव. टेस्ट टू बेबी आताची आहे का, हे तेव्हाची आहे. हे शास्त्र शिकवतो सगळ्याला, तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा, सगळं तुम्हाला कळून येईल. आणि ह्या शास्त्रातून हा शोध लागलेला आहे. आणि ती तेव्हाची टेस्ट टू बेबी, साडेपाच हजार वर्ष झाले त्याला. आणि तो गर्भ योग मायेने काढला, रोहिणीच्या गर्भामध्ये नेऊन ठेवला. आणि रोहिणी सकाळी उठली आणि पाहते तर पोट मोठं झालं. आपण दुसऱ्याच्या घरी राहत आहे, आपली निंदा होईल, हे कसं झालं काय झालं कळलं नाही. आणि मग लोक बाहेर आल्यावर तिची निंदा करायला लागले, निंदा करायला लागले. तेवढ्यात आकाशवाणी झाली की जो रोहिणीची निंदा करेल त्याच्या जिभेत किडे पडतील. आणि मग कोणी तिची निंदा केली नाही. तो गर्भ सत्य आहे, तो नंद वसुदेवाचा गर्भ आहे रोहिणीच्या पोटातला. आणि मग तिथून काही दिवसांनी बलराम दादाचा जन्म झाला. बलराम भगवान की जय. कोण होते ते? शेष भगवंत. ज्या शेषावर भगवान विष्णू झोपायचे ना, त्या शेषाला सांगितलं की तू जन्म घे कुठे, मथुरेमध्ये. तो म्हणायला लागले शेष, मी नाही घेत बापा आता जन्म देवा, पहिल्या जन्मात तुम्ही मला चौदा वर्ष उपवासी ठेवलं नाही काय. कोण होते ते?
आहे लक्ष, लक्ष आहे, लक्ष्मण होते ते. आता मी चौदा रात्र चौदा वर्ष झोपलोही नाही, चौदा वर्ष जेवलोही नाही, जेवणही केलं नाही, आणि एवढे सारे फळं आणून द्यायचो तुम्हाला वनामध्ये, कधी मला विचारलं नाही का लक्ष्मणा तू काही खाल्लं का रे? आता मी तुमच्यासोबत जन्म घेणार नाही. देव म्हणते तुला घ्यास लागेल का? आता तू मोठा होणार, तेव्हा मी मोठा होतो, तुला माझी आज्ञा ऐक ऐका लागत होती, आता मी लहान होतो तू मोठा हो. म्हणून तोच हा बलराम दादा शेषाचा अवतार. आणि मग भगवंत त्यांनी विचार केला की आता आपल्याला देवकीच्या गर्भामध्ये जायचं आहे. नाही, देवकीचे तेज, देवकी एवढी सुंदर दिसायची म्हणतात, त्यावेळेस तिला गर्भ राहिला आठवा, आणि देवकीचं तेज इतकं झळकायला लागलं, ते तेज पाहून कंस घाबरायचा, कंस घाबरायला लागायचा की हिचं तेजच एवढं झळकून राहिला, आठवा गर्भ आपला काळ येणार आहे, आठवा आठवा येणार आहे, आठवा येणार आहे, आठवा येणार आहे, सतत त्याला आठवा येणार, आठवा येणार, आठवा येणार, हा आठव लागला होता त्याला. आणि आपल्यालाही तो आठव लागला पाहिजे भगवंताचा, नाही का? आठ हा शुभ अक्ष आकडा आहे, आणि त्या आठव्याचा आठव झाला आणि तो वैर भक्ती करायला लागला देवासंग. देवासंग कोणती भक्ती करा, वैर करा का काही करा, मोक्षच आहे. आणि मग भगवंताने ठरवलं की आता आपण देवकीच्या गर्भामध्ये जायचं. आणि मग ते देवकीला आता काय केलं, सात सहा मारले, सातवा गर्भ चिरला. हे कंसाला बातमी कळली का सातवा कुठं गेला, आणि आठवा गर्भ राहिला. त्यावेळेस तिला बंदी शाळेमध्ये टाकलं, तोपर्यंत बंधनात नाही. आणि मग बंधन आले, आणि ही मायेचे बंधन, आपण देवाकडे गेलो का माया आपल्याला बंधनात टाकल्याशिवाय राहत नाही. जो बंधन पार पाडतो ना तो खरा भक्त असतो. आणि मग ती तिला कालगृहामध्ये टाकण्यात आलं. त्यावेळेस नंद बाबाच्या पायामध्ये आणि देवकी मातेच्या पायामध्ये बेड्या टाकल्या, साखळदंडाने बांधण्यात आलं, पायात बेड्या टाकल्या, कालगृहामध्ये ठेवलं. कालगृहामध्ये ठेवलं असताना पहा एवढा वैकुंठ नायक नाही काय, देवाचा देव. आणि मग त्या देवाला कालगृहामध्ये या लागलं. कधी आले देव, तिथी माहिती आहे का? भगवान श्रीकृष्ण कधी आले? श्रावण मास आहे, श्रावण महिना आहे, रिमझिम पाऊस येत आहे, बुधवार दिवस आहे, अष्टमी तिथी आहे, आणि रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्ण मथुरेमध्ये कालगृहामध्ये आठ वर्षाची मूर्ती प्रगट झाली. किती महिने वर्षाची?
आठ वर्षाची.
प्रकट भये भगवान.
गोकुल में भगवान प्रगट भय, गोकुल में भगवान.